Vidarbha नंदनमध्ये आपले स्वागत आहे. अवैध गोवंश तस्करीला आला आळा, मौदा पोलिसांचे सुयश. अवैधरित्या कत्तलीकरिता घेऊन जाणाऱ्या गोवंश तस्करी वाहनाला मौदा पोलिसांनी ताब्यात घेतले असून गाडीसह जनावरे असा एकूण 8,40,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. 17 एप्रिलच्या 4 वाजून 15 मिनिटांनी गुप्त सूत्राद्वारे मिळालेल्या माहितीच्या आधारावर भंडाऱ्याकडून नागपूरला जात असणाऱ्या बोलेरो पिकअप वाहनामधून अवैधरित्या कत्तलीकरिता गोवंश जनावरांची वाहतूक करीत असल्याच्या गुप्तरित्या मिळालेल्या माहितीवरून मौदा पोलिसांनी सापळा रचून नॅशनल हायवे नंबर 53 वर वडोदाजवळ स्वप्नील ढाब्या शेजारी नाकाबंदी करून संशयित MH 40 CD 6035 या बोलेरो पिकअप वाहनास थांबविले असता वाहक व चालक हे अंधाराचा फायदा घेत पळून गेले. वाहनाच्या मागच्या डाल्यात तपासणी केली असता अत्यंत क्रूरपणे त्यात अवैधरित्या कत्तलीकरिता घेऊन जाणारे गोवंश 14 जनावरे कोंबून पायाला आखूड दोरखंडाने बांधून भरलेले आढळून आल्याने प्राण्यास क्रूरतेने वागविणे अधिनियमन 1960 कलम 11 ई 11 ड व 11 स कलम 5 9 पशु संरक्षण अधिनियमन 1976 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला असून जनावरांच्या पालनपोषण करण्याच्या दृष्टीने ध्यान फाउंडेशन गोशाला खरबी, जिल्हा भंडारा येथे जमा करण्यात आलेले आहे. सदर कारवाई नागपूर जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधीक्षक कन्हान डॉक्टर संतोष गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन मौदा सारीन दुर्गे यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार प्रदीप ठाकरे वाघाडे, पोलीस नायक प्रणय सिंह बनाफर, पोलीस अंमलदार अतुल निंबार्ते, शुभम ईश्वरकर यांनी पूर्ण केली आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघत राहण्याकरिता चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.